जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मराठा साहित्य संमेलनामध्ये महादजी शिंदेच्या नावाने जो पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते दिला, त्यावरून बरेच विरोधाभास तयार झाले, काही प्रतिक्रिया यायला लागल्या. तेव्हा त्यावर आपण कसा विचार करणार? विचार कसा झाला तर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांना पाच ते सहा दशकाचा राजकारणाचा गाढा अनुभव आहे. सध्या तरी लोकसभा, विधानसभा निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीसोबतच गठबंधनामध्ये निवडणुका लढवलेल्या आहेत आणि तिन्ही पक्ष एकत्र लढले. तसं पाहिलं तर शरदचंद्र पवारांचं राजकारण आत्तापर्यंत कुणालाही कधी कळलं नाही. त्याचं असं, दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती असताना सुद्धा बिनशर्त पाठिंबा देणारे शरद पवार आणि दोन हजार एकोणीसमध्ये दोन्ही भाजप सेना एकत्र लढूनसुद्धा उद्धव ठाकरेंना बाजूला करून महाविकास आघाडी स्थापन करणारे शरद पवार. त्याचप्रमाणे दोन हजार बावीसमध्ये जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि एकनाथ शिंदे भाजपात जाऊन सामील झाले, तरीही महाविकास आघाडीची सोबत घट्ट पकडून ठेवणारे शरद पवार. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी गद्दारी करून राष्ट्रवादीचे चाळीस आमदार बाजूला नेले, तरी न खचणारे आणि तेवढ्याच उमेदीनं पुन्हा कामाला लागणारे शरद पवार. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दहापैकी आठ जागा निवडून आणणारे शरद पवार. असं हे शरद पवारांचं सगळं काही कारकीर्द आहे. तसं पाहिलं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपाने केलेले रेवडी वाटप असेल, निवडणूक आयोगानं केलेलं तुतारी साम्य ट्रम्पेट चिन्ह असेल किंवा एकाच नावा नावाचा प्रतिस्पर्धी दिलेला उमेदवार असेल, ई व्ही एम घोटाळा असेल, यामुळं विधानसभेमध्ये जरी शरद पवारांचा पराभव झाला असला तरीही लोकसभेवेळी शरद पवारांना भटकती आत्मा म्हणणारे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि त्यांचेच गृहमंत्री अमित शहा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मात्र दिल्लीमध्ये शरद पवारांच्या घरी जातात. एवढंच नाही तर महाराष्ट्राचे परमनंट उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील आपल्या सर्व सवंगड्यासह आपले काका शरदचंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जातात. तेव्हा लक्षात घ्या मित्रांनो, फुटून गेलेले भुजबळ जे हर हमेशा शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसणारे भुजबळ, नरहरी झिरवळ, भुजबळांना सुद्धा भेट देणारे शरद पवार, नरहरी झिरवळांना सुद्धा जवळ करणारे शरद पवारच, देवेंद्र फडणवीसांना सल्लामसलत करणारे शरद पवार. तसं जर पाहिलं तर पराभवानंतरही एखादं उद्घाटन समारंभ असेल, सोहळा असेल, मोदीसोबत त्या सभेला हजर राहणारेही शरद पवारच एकाच व्यासपीठावर दिसतात. तेव्हा महादजी पुरस्कार, महादजी शिंदे जो की एका राज एक राजाचा मोठा पुरस्कार एका मराठा उपमुख्यमंत्र्याला जर शरद पवारांनी दिलं तर बिघडलं कुठं? तेव्हा महादजी शिंदे पुरस्कार जर शरद पवारच्या हस्ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे की मराठा आहेत एकनाथ शिंदे यांना जर मराठा उपमुख्यमंत्री म्हणून ते उपस्थित राहिले आणि त्यांच्या हस्ते सत्कार झाला तर त्यात वाईट वाटून घेण्याचं कारण काय? व तर कारण एवढंच की संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांना ती गोष्ट खटकली की तुम्ही गद्दारांचा सत्कार, विश्वासघातक्यांचा सत्कार केलाच कसा, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, पवारांची गुगली कधीही कुणालाही कुठेही कळणार नाही. महाराष्ट्रात अजित पवार आणि फडणवीसांची जसजशी जवळीक वाढत आहे तसतसं एकनाथ शिंदेला दरकिनार केल्या जात आहे. आणि त्यावेळी एकनाथ शिंदेंना सुद्धा शरद पवारांचा आशीर्वाद हवा आहे म्हणून ज्योतिरादित्य सिंधिया तेही शिंदेच आहेत, त्याला शिंदिया म्हणतात, त्यांच्यामार्फत शरद पवारांना बोलवून शरद पवारांच्या हस्ते सत्कार करून घेण्याची खेळी एकनाथ शिंदेची आहे. कारण एकनाथ शिंदेंना आता महाराष्ट्रामध्ये अजित पवार आणि फडणवीसांच्या जवळकीमुळे किंमत उरलेली नाही. एकीकडं महाविकास आघाडी आणि दुसरीकडं महायुतीतलेच आपले सोबती आपल्या मुळावर उठतात की काय असा प्रश्न झाला आहे. कारण त्यांना गृहमंत्रीपद दिलं नाही, म्हणतील तशा जागा दिल्या नाहीत, रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना दिलं नाही. ह्या सर्व कारणास्तव एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि याच नाराजीचा फायदा उठवण्यासाठी शरदचंद्र पवार हे एकनाथ शिंदेंना सत्कार करून वेळ देत आहेत. तर पवार बी हा नवा डाव खेळून शिंदेंना बळ दिल्याशिवाय कसे राहणार? कारण पवारांची गुगली जशी त्यांच्या सहकाऱ्यांना कळत नाही तशी विरोधकांनाही कळणार नाही. धनंजय मुंडेच्या राजीनाम्यावरून एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये घमासान चालू आहे. अशा वेळी त्याचा फायदा एकनाथ शिंदेचा सत्कार करून एकनाथ शिंदेची किंमत वाढवून शरद पवार घेत आहेत. जर एकदा एकनाथ शिंदे शरद पवारच्या जवळ असं वाटलं तर पुन्हा आणखीन फडणवीस हे शिंदेंना जास्तीत जास्त दरकिनार करणार आणि पर्यायानं ताणून ताणून महायुती तुटणार आणि महायुतीचा खेळ खंडोबा व्हायला काहीच वेळ लागणार नाही. जास्त दिवस एकनाथ शिंदे अपमान सहन करणाऱ्यामधले नाहीत हे प्रत्येकाला कळते. तसंच अजित पवारांना तर परमनंट मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पडत असतात. सुरुवातीला एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडणार आणि चार दोन महिन्याच्या कालावधीत अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची लालसा दाखवून हेच शरद पवार पुन्हा बाजूला काढणार आणि महायुतीचा बांध फुटणार. कारण कुठलंही धरण जर कडेलोट भरलं, ओव्हरडाय भरलं, ओव्हरलोड झालं तर ते तळं फुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तीच परिस्थिती आजच्या घडीला महाराष्ट्रात होत आहे. म्हणून तेव्हा संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांना पवारांचं राजकारण कळणार नाही. तुर्तास तरी शरद पवार कोणता डाव कशा प्रकारे खेळतात हे त्यांनी बघ्याची भूमिका घेऊन पाहिलेलं छान राहील असं मला तरी वाटते. शरद पवार पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना हातात धरून मराठा लॉबी तयार करतील.
असंच त्यांचं सारंच चालू आहे. कारण शरद पवार हे राजकारणातले पट्टीचे खिलाडी आहेत. तेव्हा शरद पवारांचा अभ्यास करणारा अद्याप तरी कुणी विश्लेषक अथवा राजनीतिकार तयार झालेला नाही. मित्र हो, तुम्हास काय वाटतं? पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.